ये कितने का है ये?
और उसका पैकेट आता है, एक किलो का पैकेट आता है पंद्रह सौ रुपये का।
कितना आएगा उसमें? कैसा है पीस?
साठ रुपये दर्जन। और इसमें कलर्स आएगा आपको तेरह,
व्हाइट कलर चाहिए, ऑफ व्हाइट कलर चाहिए ऐसे।
ऑफ व्हाइट और फुल व्हाइट दोनों मिलेगा।
अभी ये फ्लावर अंकल, इसका क्या रेट है?
सात सौ बीस रुपये का ये आएगा, तीन चार सौ बत्तीस रुपये का, एक सौ चौवालीस पीस।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन चॅनलवर आणि नवीन व्हिडिओवर. कारण का आपला मागचा चॅनल थोडासा प्रॉब्लेमॅटिक झाला, त्याच्यात आता आपण नवीन यूट्यूब चॅनल खोलला आहे आणि पहिलीच व्हिडिओ आपण बनवतोय गणपतींच्या मखारीची. कारण का गेल्या वर्षी पण आपण याच टायमिंगला आपली मखारीची सुरुवात केली होती, तेव्हा आपण व्हिडिओ ब्लॉग वगैरे चालू केले होते. त्याच प्रकारे आपण आता या चॅनलवर पण अशी सुरुवात करू. आणि आता आम्ही चाललोय, मागं भाविक आहे, वहिनी आहे, दादा पण आहे, आम्ही ती चौकात चाललो आता मखर सामान घ्यायला भुलेश्वर मार्केटला. आता तुम्हाला मार्केट पण एक्सप्लोअर करून सा- दाखवतो आणि आपली मखर पण होईल, त्याचा तुम्हाला न- वेगळा ब्लॉग बघायला भेटेल. पण हा आता आपला भुलेश्वर मार्केट तुम्हाला बघायला भेटेल आणि काय काय वस्तू तिथं भेटतात, कसे प्राइसिंग येतं, सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आता भेटू डायरेक्ट मुंबईला गेल्यावर. आता अटल सेतूवर आम्ही पोहोचलोय, तर भेटू डायरेक्ट मुंबईला. समोरच्या बिल्डिंग मुंबईच्या आणि आपलं लोकेशन बघू शकता, कसला भारी वाटतं इथं. ढग पण आलेत, पाऊस नाही, पूर्ण ऊन पडलाय. आणि ही समोर दिसते ना, ही पूर्ण घारापुरी आहे, घारापुरीचे डोंगर आहे ते. पोहोचलो आता मुंबईला आणि आता समोर आपला ट्रॅक चेंज करून जाणार आम्ही. समोरचा आहे ना पटरी क्रॉस करून जायचं. पहिला मार्केट भुलेश्वरला जाणार आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आतमध्ये क- कुठले कुठल्या प्रकारचे फुलं आहेत आणि प्राइसिंग काय आहे, पनवेलपेक्षा मुंबईला किती स्वस्त पडेल ते आपण सांगू. कारण गेल्या वर्षी आम्ही पूर्ण सामान नेला होता इकडची, तर इथं जाऊन तुम्हाला दाखवतो किती प्राइस. आता पहिले क्रॉफर्ड मार्केटच्या इथं पोहोचलोय आणि गर्दी बघू शकता. आणि क्रॉफर्ड मार्केटचे आता प- पूर्ण क्रॉफर्ड मार्केट पहिले बघू, त्याच्यानंतर मग आपण भुलेश्वर मार्केटला जाणार आहेत. लाईट बघू शकता, हे सर्व लाईट आहेत या बाहेरच लावल्यात. आता आपण पुढे चाललोय. आता क्रॉफर्ड मार्केटमध्ये एंट्री मारले आणि हे पूर्ण अख्खा मार्केट आहे ना, तर गणपतीसाठी सर्व तुम्हाला बघायला भेटेल इथं फुलं वगैरे.
शीटचा विचार कितीला आहे? कितने कितने का है ये?
ये उसका पैकेट आता है, एक किलो का पैकेट आता है पंद्रह सौ रुपये का.
कितना आएगा उसमें लेकिन?
वो आइडिया नहीं है.
आता क्रॉफर्ड मार्केट पासून आपण पुढे आलोय, कारण का क्रॉफर्ड मार्केटमध्ये चार रुपये पाच रुपये पर पीसचे फुलांचे आहेत आणि एक एक मालाची प्राइस आहे हजार रुपये दोन हजार रुपये सांगतात ते. त्याचं आपण आता भुलेश्वर मार्केटला चाललोय. क्रॉफर्ड मार्केटपासून थोडासा आतमध्ये यायचं, जिथं मार्केट मेन आहे तिथून थोडा आतमध्ये येऊन आहे ना आपण भुलेश्वर मार्केटला चाललोय आता. तिकडं पूर्ण होलसेलमध्ये भेटतंय आणि हा पूर्ण भुलेश्वर मार्केट, इथं गर्दी बघू शकता तुम्ही.
तो कैसे है?
कसं आहे पीस?
साठ रुपये दर्जन,
साठ रुपये.
साठ ला बारह पीस.
साठला बारा पीस आणि एक किलो पूर्ण पिशवी घ्यायची असेल तर शंभर.
और इसमें कलर्स आएगा आपको तेरह,
व्हाइट कलर के ये ऑफ कलर ये चाहिए ऐसे.
ऑफ वाइट और फुल वाइट दोनों मिलेगा.
हाँ,
कितना कितना पीस है?
ये तो बहुत चाहिए
वो आएगा दस रुपये, सौ रुपये फुल दर्जन आएगा,
मेरे को सौ सौ पीस चाहिए पूरा.
मिल जाएगा,
कितने प्राइस बोलो ना उसका.
मिल जाएगा, ले लो. फिफ्टी रुपीज दर्जन लगा देगा, फिफ्टी रुपीज.
फिफ्टी रुपीज दर्जन ज़्यादा महंगा है लेकिन.
महंगा, उससे सस्ता नहीं मिलेगा.
भाई. मेरे को ना कितना लगाने का मालूम है क्या? ये जो बैनर है ना, बहुत दिख.
समोर तुम्हाला दिसतोय ना हा मुंबादेवी मंदिर आहे आणि या याच एरियाला पूर्ण भुलेश्वर मार्केट वगैरे बोलतात. आणि इथं तुम्हाला भरपूर व्हरायटी प्रत्येक सामान भेटणार. पण आता मुंबई मंदिर बघा किती मस्त वाटतं. आता आपण दर्शनाला तर नाही जाणार, पण आपण पहिला शॉपिंग करून घेऊया गणपतींची. अभी ये फ्लावर अंकल इसका क्या रेट है?
तीन रुपया। सात सौ बीस रुपये का ये आएगा, तीन चार सौ बत्तीस रुपये का एक सौ चौवालीस पीस, फाइव सेवेंटी सिक्स का एक सौ चौवालीस पीस, ऐसा फाइव सेवेंटी सिक्स का एक सौ चौवालीस पीस, पाँच रुपया, तीन रुपया, चार रुपया, पाँच रुपया, वन फोर्टी फोर पीस का पैकिंग।
अच्छा अच्छा, सगळ्यांची पॅकिंग एकशे चव्वेचाळीस पीस आहेत. आणि आपण इथं ही घेतलाय आपल्या ह्याच्यात, हा घेतलाय आणि बरेच आपण आयटम घेतले. तर आता मकर बनवतानाच भेटू. आणि इथं हा होलसेल मार्केट आहे पूर्ण, तर बघू शकता. अशी पण वेल बनवायची पण ही नाही, आपली वेल अशी बनणार आहे. आता हे पण घ्यायचं प्लॅन आहे. आता हे पण भेटलेत आपल्याला, हे पण स्वस्तमध्ये आहेत. आणि इथं भरपूर होलसेल मार्केट आहे पूर्ण आहे, बघू शकता. आणि हा भुलेश्वरला आहे.
आणि आपली मकरचं तिकडे डिस्कशन चालू आहे, पण मकर तुम्हाला आता नाही दाखवणार, मकर तुम्हाला बनवतानाच दाखवू. आता
और कौन सा कलर दूँ?
आ, ये कौन सा ऑफ वाईट दिखाई? हां, तुम्हाला मकर बनवताना दाखवू. आता बघला पूर्ण मार्केट आहे बघा एकदम, आणि सगळी फुलांची व्हरायटी आहे. ते आता आपण चॉईस केलेत, मी दोन तीन फुलं ते घेतोय. आता हे आपण फुलं घेतले, त्याचे सात पॅकेट घ्यायचे आहेत. एका ह्याच्यात एकशे चव्वेचाळीस आहेत. हे अजून काढतोय आणि भरपूर इथं माल आहे, बघू शकता इथं. आणखीन एक आला, अजून बरीच डिझाईन ते तुम्हाला मकर बनवताना एकदम परफेक्ट बघायला भेटेल. तर आमची लिस्ट जरा चालू आहे, एक बॅग भरली आम्ही पूर्ण, दुसरी बॅग चालू आहे आता घ्यायची. बिल किती आहे ते पण सांगू तुम्हाला. आणि होलसेल आहे, होलसेलच्या हिशोबात रेट कमीच आहे तसा. आणि तुम्हाला मकर नंतर बघायला भेटेल घरी गेलो कशी मकर आहे बघा या वर्षीची, मस्त असेल, मजा येईल एकदम.
वो नहीं ला पाएगा रानी, उसको मालूम ही नहीं चलेगा.
मकर पण बनवताना तुम्हाला ब्लॉग वेगळा पार्ट बघायला भेटेल. तर एवढं सामान घेतलंय आपण मकरीचं, तर हे सगळं सामान तुम्हाला मकर बनवतानाच बघायला भेटेल कशी मकर येते आपली. आणि फुलं वगैरे घेऊन झालेत. आता वाजले पण टाइम किती झाला, वाजले सात वाजत आलेत. आणि आता आम्ही निघतो इथून भुलेश्वर मार्केटमधून. आणि इथं स्वस्त पण पडला थोडंसं, तीन रुपये तीन रुपयाला फुल पडला एक. आणि तरी आमचा बिल, गर्दी बघू शकता, आणि तरी आमचा बिल एक पाच साडेपाच हजारापर्यंत झाला आहे. ॲक्च्युअल कॉस्ट थोडी जास्तच आहे, पण आता मजा येईल तुम्हाला. मकर बघताना पण तुम्हाला दाखवू मकर कशी आहे आपली. लागले म्हणून जरा नाश्ता करूया. आता दही वडे घेतल्यात, सामान बघा इकडे, जरा नाश्ता करू, त्याच्यानंतर भेटू गाडीमध्ये डायरेक्ट. तर फायनली सगळं सामान आणलं आम्ही, तर गाडीत ठेवलाय. आणि पूर्ण ganpati डेकोरेशनला तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढच्या अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप असे इंटरेस्टिंग ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला या चॅनलवर. आणि मिनी ब्लॉग पण येणार आहेत, ते पण तुम्ही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.